नियमबाह्य कामे करायला नकार दिल्याने निलंबन, आरोग्य अधिकाऱ्यांचे मुख्यमंत्री शिंदेंना पत्र. नियमबाह्य कामे करण्यास नकार दिल्यामुळे माझे निलंबन करण्यात आल्याची तक्रार पुणे महापालिकेतील आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली. एका कंत्राटाला मंजुरी देण्यासाठी आपल्यावर दबाव टाकण्यात आला होता. नकार दिल्याने दहा वर्षापूर्वीच्या जुन्या प्रकरणात चौकशी नेमून निलंबन केल्याचे त्यांनी पत्रात म्हटले आहे. निलंबित आरोग्य अधिकारी डॉक्टर पवार यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना पाठवलेले पत्र समाज माध्यम एक्सवर पोस्ट केले आहे. त्यात म्हटले की आरोग्यमंत्र्यांची नियमबाह्य कामे करण्यासाठी दबाव आणला गेला. केवळ मागासवर्गीय अधिकारी म्हणून हेतुपुरस्सरपणे त्रास दिला गेला. या विरोधात मॅटमध्ये दावा दाखल केल्याने आकसातून छळ करण्यात आला. एका मंत्र्याने मला पुण्यातील कात्रज येथील कार्यालयात वारंवार बोलावून नियमबाह्य कंत्राटे खरेदी प्रक्रियेची कामांना मंजुरी देण्यासाठी दबाव आणला गेला. मात्र मी नकार दिल्याने जुना मात्र मी नकार दिल्याने जुन्या तक्रारीच्या अनुषंगाने एप्रिल महिन्यात समिती स्थापन करून चौकशी न करताच घाई गडबडीत त्यांना अपेक्षित तो अहवाल प्राप्त करून मला निलंबित करण्यात आले. या प्रकरणाची दखल घेऊन न्याय देण्याची मागणी त्यांनी शिंदे यांच्याकडे केली आहे.